सर्वांना नमस्कार. दिल का रिश्ता the unbroken bond भाग अडोतीस आपणासमोर सादर करत आहे. रश्मीच्या सांगण्यावरून कृष्णाने त्याचा आणि श्रीचा डी एन ए टेस्ट केला आणि त्याला कळलं की तो श्रीचा मुलगा नाही, पंडित घराण्याचा वारस नाही. आणि त्याचं तोंड खूप पडलं. त्याला तर हा खूप मोठा धक्का होता, मागच्या पंचवीस वर्षातून पहिल्यांदा बसलेला. कधीही कृष्णानं कुठल्याच गोष्टीची इतकी पर्वा केली नव्हती, इतकी काळजी केली नव्हती. त्याच्या चेहऱ्यावर गुर्मी, मस्ती, मगरुरीशिवाय इतर कोणताच भाव कधीच दिसला नाही. तो आत्ता दिसत होता आणि तो भाव म्हणजे असुरक्षितता आणि भीती. एका क्षणात सगळं संपल्यासारखं त्याला झालं होतं. इतकी हजारो करोडोची संपत्ती, हा सगळा ऐश आराम रुबाब एका क्षणात त्याच्या हातातून निसटून गेलंय असं त्याला वाटलं होतं. आणि मीच मालक आहे या सगळ्या संपत्तीचा, माझ्याशिवाय ही संपत्ती दुसऱ्या कुणाला मिळणारच नाही, हा जो त्याचा गैरसमज होता ना, तो एका क्षणात गळून पडला होता आणि त्याचा गर्व चकणाचूर झाला होता. तो आता सुन्न होऊन खाली बसला होता. रश्मिकासुद्धा थोडीशी टेन्शनमध्येच होती आणि ती म्हणाली रश्मीला, मम्मी अगं हे सगळं काय आहे मला कळेल का? जर क्रिश त्या घरचा मुलगा नाहीच, ती सगळी संपत्ती त्याची नाही, तर तू माझं लग्न त्याच्यासोबत का लावून दिलं? तुला माहीत आहे ना तो भिकारी आणि सडकछाप आहे. आणि आता ते ऐकलं आणि आतापर्यंत हे सगळे शब्द आपण सई आणि कान्हासाठी म्हणायचो तेच शब्द स्वतःसाठी रश्मिकाच्या तोंडातून ऐकले आणि कृष्णानं तिच्याकडे चकित होऊन बघितलं. आणि खऱ्या अर्थानं आज आपण भिकारी आणि सडकछाप आहे, सई आणि कान्हाच्या पंक्तीला जाऊन बसलो असं त्याला वाटलं. आणि रश्मीनं आता त्याचा चेहरा बघितला आणि त्याच्यासमोर पाण्याचा ग्लास पकडला आणि म्हणाली, क्रिश घे पाणी पी, मी असेपर्यंत तू काहीच काळजी करू नकोस, तू फक्त मी म्हणते तसं करायचं. या सगळ्या खेळाची मास्टरमाइंड फक्त मी आहे आणि तू फक्त एक प्यादं आहेस, एवढं लक्षात ठेव. आणि कृष्णा तिच्याकडे बघून म्हणाला, पण माझे खरे आई वडील कोण आहेत हे मला कळेल का? आणि रश्मिका म्हणाली, हो मम्मी, कोण आहेत त्याचे खरे आई वडील? ते खूप श्रीमंत आहेत का? मम्मी सांग ना पटकन. आणि रश्मी हसून म्हणाली, क्रिश तुझी आई एका झोपडपट्टीत वाढलेली मुलगी आहे.
इतरांच्या घरी धुणी भांडी करते आणि तुझं वडील एक खुनी आहे, बलात्कारी आहे आणि त्यानं वीस वर्षाचा तुरुंगवासची शिक्षा भोगली होती. हे ऐकून कृष्णाला थोबाडीत मारल्यासारखं झालं आणि आपण कोणाचा मुलगा आहे हे ऐकून त्याचे कान सुन्न झाले आणि मेंदू बधीर झाला. आणि रश्मी म्हणाली, पण माझ्या मेहरबानीमुळे तू गेली पंचवीस वर्ष हे सगळं ऐश्वर उपभोगतोस, एवढं लक्षात ठेव. अरे ज्या बंगल्याच्या पायरीजवळ सुद्धा उभं राहण्याची लायकी नाही तुझी, त्या बंगल्यात तू पंचवीस वर्ष राहिलास. मोठ्या लोकांमध्ये उठणं बसणं, मोठ्या गाड्या, नोकर चाकर, मोठ्या कॉलेजमध्ये शिक्षण, तुझ्या पार्ट्या, बर्थडे पार्ट्या यांचं तर काही विचारूच नको. इतकी हाय फाय जिंदगी तुला माझ्यामुळे मिळाली आहे, लक्षात ठेव. आणि यानंतरही तुला जर हेच आयुष्य हवं असेल तर माझंच ऐकायचं. आणि कृष्णा म्हणाला, पण मला सांगाल का माझी आई आणि वडील कुठे आहेत? आणि रश्मीनं आता इथे हुशारपणा केला. ती अशी तशी नाही तर पक्की मुरलेली खिलाडी होती. आणि ती त्याला म्हणाली, नाही, मी ते तुला सांगणार नाही. सगळेच पत्ते तुझ्यासमोर मी आज ओपन नाही करणार, नाहीतर तू पुन्हा माझ्या विरोधात जाशील आणि तसं करायला सुद्धा तू कमी करणार नाहीस तुझ्या आईबाप मिळाल्यावर. पण इतकं मात्र लक्षात ठेव की तू या मोठ्या संपत्तीचा उपभोग घेण्याच्या लायकीचा नाहीस, तरीसुद्धा माझ्यामुळे हे तुझ्याकडे आहे सगळं. आणि आता तुला जे काही खरं कळलंय ते सगळं विसरून जा. जसं आहे तसं सुरू राहू दे. कधी ना कधी सगळी प्रॉपर्टी तुझ्या नावावर होईलच आणि ती प्रॉपर्टी तू माझ्या नावावर कर. अशा प्रकारे त्या श्री आणि ऋतूला कंगाल करून टाकणार मी. आणि तू त्यांना खूप दुःख द्यायचं, खूप त्रास द्यायचा, रोज त्यांना रक्ताचे अश्रू रडवायचं. आत्तापर्यंत जसा एक वाईट मुलगा म्हणून राहतोस ना तसंच राहायचं. आणि तुला सांगू का क्रिश एक गोष्ट, तुझ्यामध्ये ना तुझ्या वडिलांचे सगळे गुण पुरेपूर उतरले आहेत. आणि हे बघून श्री आणि ऋतूला जितका त्रास होतो ना ते बघून मला आनंद वाटतोय. मला धक्के मारून त्या घरातून बाहेर काढलं होतं त्यांनी, आणि आता मी त्यांना त्या घरातून धक्के मारून बाहेर काढणार. ते सेवन स्टार हॉटेल मी घेणार आणि हे सगळं तू करशील आणि हे माझं स्वप्न तू पूर्ण करणार आहेस. आणि आता हे ऐकून कृष्णा थोडासा हसला आणि पायावर पाय टाकून थोडा ॲटिट्यूडमध्येच बसला आणि म्हणाला, अच्छा, म्हणजे हे सगळं फक्त मीच करू शकतो, नाहीतर तुम्हाला तिथं एंट्री नाही हो ना?
तुम्हाला त्या दिवशी त्या बंगल्यामध्ये बघून त्या दोघांना तुमचा किती राग आला होता हे बघितलं होतं मी. एक क्षणसुद्धा ते तुम्हाला तिथं बघू शकत नव्हते. आणि रश्मी म्हणाली, हो मी तिथं नाही जाऊ शकत, म्हणून तर मी हा गेम खेळलाय आणि लहानपणीच मुलांची अदलाबदली केली. तुला ऋतूच्या कुशीत दिला आणि तिचं बाळ मी घेऊन गेली. आणि त्यांना किती मोठा धक्का बसेल हे ऐकून की आपण इतकी वर्ष ज्याला सांभाळला, ज्याचे इतके लाड केले, नखरे सहन केले, तो आपला मुलगा नाहीच आणि आपला खरा मुलगा कुठेतरी धक्के खातोय, झोपडपट्टीत राहतोय आणि काय माहीत जिवंत आहे की नाही. आणि ते जे दुःख होईल ना त्यांना, ते बघायचं आहे मला. आणि तू माझं खूप महत्त्वाचं प्यादं आहेस. आणि कृष्णा आता मोठ्या आवाजात म्हणाला, प्यादा नाही, मी प्यादा नाही तर या खेळाचा वजीर आहे मी. तसं रश्मीनं त्याच्याकडे चकित होऊन बघितलं आणि आता त्याचाही ॲटिट्यूड उफाळून आला आणि तो तिच्या समोर गेला. तिला फेस टू फेस लुक देऊन तिच्या डोळ्यात बघितलं आणि म्हणाला, एकंदरीत ओव्हरऑल तुमचं ऐकल्यानंतर मला असं वाटतं की तुमचा हा गेम फक्त माझ्यावर अवलंबून आहे आणि मीच जर या गेममध्ये पलटलो तर अख्खी बाजी पलटणार. आणि समजा मी तुमचं नाही ऐकलं तर? आणि रश्मी म्हणाली, तर तर मी सगळं जाऊन खरं खरं सांगेल ऋतू आणि श्रीला, आणि तुला ते धक्के मारून घरातून बाहेर काढतील किंवा तुरुंगात टाकतील फसवणुकीबद्दल. मग तुला हा ऐश आराम कसा मिळणार? आणि कृष्णा हसून म्हणाला, नाही, तुम्ही असं करणारच नाही. तुम्ही जर असं केलं तर तुमचंच नुकसान आहे. तुमच्या पंचवीस वर्षाच्या मेहनतीवर तुम्ही पाणी फिरू देणार नाही हे मला कळले आता. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी लहान होतो, मला तिथे तुम्ही नेऊन ठेवलं, मग माझा काय दोष? मी तर सही सलामत सुटणार, पण यात अडकणार फक्त आणि फक्त तुम्ही, कारण तुम्ही हे सगळं त्यांचा बदला घेण्यासाठी केलं ना. आणि ते तुमच्यावर तुमचा पिच्छा पकडून तुम्हाला अडकवणार. आणि रश्मीसुद्धा म्हणाली, पण तुझा ऐश आराम निघून जाणार त्याचं काय? कृष्णा म्हणाला, जाऊ द्या, आतापर्यंत जितका आराम केला तो पुरेसा आहे. यापुढे तो माझ्या नशिबात नाही असंच मी समजेल. पण तुमची पंचवीस वर्षाची मेहनत वाया गेली यात मला आनंद आहे. आणि जर ती संपत्ती मला नाही मिळाली तर तुम्हालाही नाही मिळणार. <clears throat> त्यामुळे तुम्ही हे सत्य तुमच्या तोंडून तिकडे जाऊन सांगणार नाही याची मला खात्री आहे. जर सांगायचं असतं तर आतापर्यंत तुम्ही सांगितलं असतं आणि इतका मोठा गेम खेळलाच नसता. तुमच्यासारखी हुशार खिलाडी स्वतःच्या पायावर दगड मारून घेणार नाही.
इतकं तर मला कळतं. आणि रश्मी त्याला म्हणाली, हुशार आहेस, अगदी बापापेक्षाही हुशार आहेस तू. मग आता काय करायचं बोल. आणि कृष्णा म्हणाला, काय करणार? तुम्ही हे सत्य लपवून ठेवायचं आहे जसं आजपर्यंत लपवून ठेवलं. श्रीरंग पंडितचा खरा मुलगा तिथं येणार नाही याची काळजी घ्या. तो जर आला तर काय होईल याचा कधी विचार केलाय का? आणि रश्मिका म्हणाली, तो जिवंत आहे की मेला आहे हेही माहीत नाही. कुठेतरी रस्त्याच्या कडेला झोपडपट्टीत गटारीत पडून मेलाही असेल. इतक्या वर्षात तो दिसला नाही म्हणजे नक्कीच या जगात नसेल. आणि आता कृष्णा म्हणाला, अगदी बरोबर, तसंच झालं तर बरं होईल. पण मी जी पण प्रॉपर्टी माझ्या नावे होईल त्यातली फक्त पंचवीस टक्के तुम्हाला देऊ शकतो आणि पंच्याहत्तर टक्के माझी, कारण इथे खूप मोठी रिस्क आहे. आणि रश्मी म्हणाली, नाही, पंचवीस टक्के तुझी, पंच्याहत्तर टक्के माझी, नाहीतर मी सगळं खरं खरं सांगेल. आणि कृष्णा रुबाबात म्हणाला, मग सांगा आणि शंभर टक्के प्रॉपर्टीवर पाणी सोडा, माझं काही नाही, मी कसाही मॅनेज करेन. आणि आता रश्मी चिडली आणि म्हणाली, कष्ट करण्याची तयारी आहे का तुझी? आणि निघाला शंभर टक्के प्रॉपर्टीवर पाणी सोडायला. चल ठीक आहे, फिफ्टी फिफ्टी, तुला फिफ्टी पर्सेंट मला फिफ्टी पर्सेंट. पण आता लक्षात ठेव रश्मिका, तू सुद्धा आणि क्रिश तू सुद्धा, तिथे आता अजिबात त्या रिपोर्टबद्दल चर्चा करू नका. जे चालू आहे तसंच चालू राहू द्या आणि साम दाम दंडभेद वापरून एक एक प्रॉपर्टी नावावर करून घेण्याचा प्रयत्न करा. आणि आता रिपोर्टचं नाव काढलं आणि रश्मिका म्हणाली, क्रिश पण ते रिपोर्ट कुठे आहेत? आणि आत्ता कृष्णाच्या लक्षात आलं की अरे बापरे, ते रिपोर्ट तर बंगल्यामध्येच हॉलमध्ये माझ्या हातातून गळाला आणि कुठे गेला काय माहीत, मी तसाच इकडे आलो. आणि रश्मी आता घाबरली आणि चिडून म्हणाली, मूर्ख कुठला, तुला काही अक्कल आहे का? आणि लागला हजारो करोडो संपत्तीचा मालक व्हायला. अरे तो रिपोर्ट जर आज कोणाच्या हाती लागला तर आत्ताच्या आत्ता धक्के मारून तुला बाहेर काढतील. मग मालक होण्याची स्वप्न सोडूनच दे तू. आता पळ पटकन आणि जा आणि ते रिपोर्ट शोध आणि जाळून फाडून टाक. इतर कुठूनही ऋतू आणि श्रीला समजता कामा नये की तू त्यांचा मुलगा नाही. आत्ताच कळलं तर इतक्या वर्षांची मेहनत पाण्यात जाईल आणि तुझ्या नावावर काहीच होणार नाही. हे गुड न्यूज तर मी स्वतः त्यांना देणार आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा उडालेला रंग मला स्वतःला बघायचा आहे. आणि आता रश्मिका आणि कृष्णा पटकन घरी यायला निघाल्या आणि घरामध्ये येताच तो रिपोर्ट हॉलमध्ये शोधायचं असं त्यांनी ठरवलं. आणि त्यांनी येऊन बघितलं तर हॉलमध्ये मुग्धा आणि अमित येऊन बसले होते. ऋतू श्री त्यांच्यासोबत होते. ते गप्पा मारत होते, त्यामुळे त्यांना हॉलमध्ये काही शोधताच येईना.
मग किती वेळ झालं ऋतू, श्री, अमित तिथून हलत नव्हते आणि रश्मिका आणि कृष्णासुद्धा हलतच नव्हते तिथून. मुग्धानं आता कृष्णाला बघून आणि रश्मिकाला बघून नाक डोळे मोडले आणि दुसरीकडे बघितलं. तिला अजिबात त्या दोघांना बोलू वाटत नव्हतं. ज्या मुलीनं आपलं लग्न मोडण्याचा प्रयत्न केला त्याच मुलीसोबत आपल्या भावानं लग्न केलं हे र मुग्धाला आवडलं नाही. आणि मुग्धा हे ऐकूनसुद्धा मुग्धाला राग आला होता कृष्णाचा. आता अमितसुद्धा त्या दोघांना बोलतच नाही आणि ते दोघे मात्र तिथेच हे सगळेजण निघून जाण्याची वाट बघत होते. तिथून कोणीच हलत नव्हतं. आणि कृष्णा म्हणाला, ताई कशी आहेस ग? जिजू कसे आहात? आणि रश्मिकासुद्धा म्हणाली, मुग्धा ताई तुम्ही कशा आहात? आणि आता तिच्या तोंडून इतकं चांगलं बोलणं ऐकून मुग्धाला तर चकितच व्हायला झालं. तरीही ती काही बोलली नाही. आणि मग अमितच म्हणाला, कृष्णा कसा आहेस तू? आणि कृष्णा म्हणाला, ठीक आहे. मग आता सगळ्यांचा डिनरसुद्धा झाला आणि तिथून कोणीही हलेना. आज मुग्धा आणि अमित इथेच राहणार होते आणि कृष्णा मात्र इकडे तिकडे बघायचा, तो कागद कुठे दिसतोय का? पण आता तो त्याला कुठेच दिसेना. शेवटी सगळे झोपायला गेले आणि रश्मिकासुद्धा झोपायला गेली, कृष्णासुद्धा झोपायला गेला. आणि मध्यरात्री कृष्णा उठला, पुन्हा हॉलमध्ये आला, लाईट लावून शोधाशोध करायला लागला. इकडे कान्हासुद्धा जागाच होता आणि त्यानं खिडकीतून बघितलं की हॉलमधली लाईट लागली आहे आणि कान्हाला वाटलं कोणी चोर घुसला आहे की काय एवढ्या रात्रीचा. आणि खिडकीच्या काचेतून कोणीतरी संशयास्पदरित्या उठताना वाकताना दिसायचं आणि कान्हाला वाटलं नक्कीच चोर आहे. आता त्यानं हळूच श्रीला फोन केला आणि म्हणाला, साहेब हॉलमध्ये कोणीतरी संशयास्पदरित्या फिरतंय, तुम्ही बघता का येऊन? आणि साहेब जरा सांभाळून बरं का, त्यांच्याकडे शस्त्र वगैरे असेल तर, आणि मी सिक्युरिटी घेऊन येतोय. श्री म्हणाला, बरं मी निघतो, तू सुद्धा ये. आणि श्री आता हळूच बाहेर आला. त्यानं बघितलं तर कृष्णा होता. आणि श्री त्याला म्हणाला, कृष्णा तू इथे काय करतोस ते इतक्या रात्रीचं, आणि काय शोधतोस, तुला काही हवं आहे का? तसा कृष्णा घाबरला आणि म्हणाला, नाही डॅड काहीच नाही, असंच. आणि श्री म्हणाला, असंच तर तू कधीच काहीच करत नाहीस. कृष्णा मला माहीत आहे तुला काहीतरी हवं आहे, आता बोल पटकन, तुझं काय हरवलं आहे? आणि कृष्णा म्हणाला, ओळख.
तसा श्री म्हणाला, काय काय हरवलंय तुझं? आणि कृष्णा म्हणाला, ओळखपत्र डॅड, आयडेंटिटी, माझं आयडेंटिटी हरवलंय, ते शोधतोय. इतक्यात कान्हासुद्धा तिथं आला. त्यानं बेल वाजवली. श्रीनं दरवाजा उघडला आणि म्हणाला, कान्हा, अरे इथे हा कृष्णा आहे, चोर नव्हता. आणि कान्हा म्हणाला, असं होय, आणि गुड नाईट म्हणून निघून गेला. आणि श्री म्हणाला हाक मारून त्याला, कान्हा इतकं का जागतोस रे, झोपायचं की तू, कुणाची आठवण येते वाटतं. आणि कान्हा हसून म्हणाला, तसं नाही काहीच, उद्याच्या प्रेझेंटेशनची तयारी करत होतो साहेब, आपल्या कंपनीसाठी खूप महत्त्वाचं आहे ना. आणि पुन्हा हसून निघून गेला असं म्हणून. आणि श्री कृष्णाला म्हणाला, तुझं आयडेंटिटी सकाळी शोध, आता जाऊन झोप, असं म्हणून श्री निघाला. आणि इतक्यात कृष्णा जातच नव्हता. श्री पुढे गेला, पुन्हा मागे फिरला आणि म्हणाला, जा आणि झोप, उगीच इतरांची झोपमोड करू नकोस. आणि ते तुझ्या आणि तुझ्या बायकोच्या खर्चाचं तुझ्या लक्षात आहे ना, तेवढं मला खर्च दे. कृष्णा आता गप्प बसला. त्याची सगळी अकड आता जिरली होती आणि खर्चाचं नाव काढलं तर तो आत गेला आणि रश्मिकाला म्हणाला, रश्मिका यापुढे तू काहीही आगाऊपणा करणार नाहीस, लक्षात ठेव. ते आपल्याला इथे राहण्याचे, खाण्याचे, पिण्याचे पैसे मागतात, आपण ते देऊ शकत नाही. त्यामुळे आता होता होईल तेवढं शांत बस, नाही तर तू तुझ्या घरी जा आणि मला वाटतं की तू चांगली सून होण्याचा प्रयत्न कर. आणि रश्मिका म्हणाली, सून? आता कोणाची सून होऊ जर तू इथला मुलगाच नाही तर? आणि तुझे आई खरे आईवडील कोण आहेत मला माहीत नाही. तसं कृष्णानं तिचं तोंड दाबलं आणि म्हणाला, मूर्ख आहेस का तू, काय बोललीस तुला कळतंय का? तुला आत्ताच घरातून बाहेर जायचं आहे का? कोणी ऐकलं तर घरातून धक्के मारून बाहेर काढतील. आणि रश्मिका म्हणाली, सॉरी, पण क्रिश तो पेपर सापडला का रिपोर्टचा? आणि कृष्णा म्हणाला, नाही ना, शोधतच होतो इतक्यात डॅड आले. आणि मूर्ख रश्मिका पुन्हा म्हणाली, क्रिश तू अजून त्यांना डॅड म्हणतोस का? आणि कृष्णा वैतागून म्हणाला, रश्मिका आता हे तर म्हणावंच लागेल ना, उलट आधी मी त्यांचं नाव घेत नव्हतो माझ्या नावापुढे, पण आता आवर्जून घ्यावं लागेल मला, आणि चांगला मुलगा असल्याचं नाटक तर करावंच लागेल. आणि आता सकाळी पटकन उठून शोधूया, झोप आता. आणि खरंच कोणाच्या हातात ते कागद लागू नये म्हणजे बरं, असं त्याला वाटलं. मग दुसऱ्या दिवशी रविवार होता आणि रात्री उशिरा झोपल्यामुळे कृष्णा रश्मिका अजूनही झोपलेले होते. आणि सकाळी सकाळी रद्दीवाला आला होता आणि ऋतूनं तिच्या रूममधली सगळी रद्दी काढली. मुग्धाच्या रूममधली सुद्धा रद्दी काढली. मुग्धानं सगळे पेपर काढले, हॉलमध्ये आणून ठेवले आणि ती सगळी रद्दी रद्दीवाला मोजत होता, घेत होता. ऋतू म्हणाली, सगळं व्यवस्थित चेक करा, एखादा महत्त्वाचा पेपर असेल तर सांगा. तसं मी चेक केलेलंच आहे सगळं, तरीसुद्धा नजर चुकीनं इकडे तिकडे व्हायला नको, असं म्हणून ती गेली. आता वंदनासुद्धा तिथेच होती, झाडू मारत होती. रद्दीवाल्यानं सगळी रद्दी चेक केली. वंदना झाडत आली आणि नेमकं सोफ्याखाली पडलेला तो कागद झाडूच्या झटक्यानं रद्दीवाल्याकडे आला आणि पेपरमध्ये येऊन मिसळला. आणि तिकडं कुणाचंच लक्ष नव्हतं. आणि रद्दीवाला म्हणाला ऋतूला, मॅडम सगळं ठीक आहे, यात तुमचं काहीही महत्त्वाचं नाही, मी जाऊ का? आणि ऋतू म्हणाली, हो जा. आणि आता तो रद्दीवाला D N A test report घेऊन रद्दीमध्ये टाकला आणि गेला. आणि त्याच्या रद्दी डेपोमध्ये त्यानं ते सगळं फेकलं. कृष्णा आता खूप शोधत होता सगळ्यांची नजर चुकवून. शेवटी तो त्याला मिळाला नाहीच आणि तो विषय मागेच पडला. आणि रश्मिका म्हणाली, क्रिश, मला वाटतं आपण तो विसरून जाऊया विषय. देवाचीच अशी इच्छा आहे की तो कागद आता कुणाला सापडूच नाही आणि हा विषय आपण इथेच क्लोज करू आणि कोणालाही कळणार नाही की तू यांचा मुलगा नाही. आणि कृष्णा मनात म्हणाला, कोणाला कसं कळणार नाही? तुला आणि तुझ्या मम्मीला माहीत आहे खरं काय आहे. तुम्ही दोघी जिवंत पुरावा आहात. पहिला तर तुमचा बंदोबस्त केला पाहिजे. ही सगळी प्रॉपर्टी श्रीरंग पंडित नंतर माझ्या नावावर होईल ना? पण श्रीरंग पंडित मरायला अजून खूप वेळ आहे. इतक्यात तो मरत नसतो. पण त्याला मारावं तरी कसं? त्याला मरावं लागेलच आणि म्हणजे मी वारस होणार आणि माझ्या प्रॉपर्टीच्या आड येणाऱ्या प्रत्येकाला मी मारणार, मग तो कोणीही असो, माझा जन्मदाता किंवा माझा सांभाळ करणारा बाप. असं म्हणून कृष्णानं आता मनात काहीतरी ठरवलं. आणि आज प्रेझेंटेशन खूप छान झालं म्हणून कान्हा खूप खुश होता. त्यानं रात्री वंदना झोपल्यानंतर सईला फोन लावला आणि सई म्हणाली, कान्हा तू अजून झोपला नाहीस का? आणि कान्हा म्हणाला, गुम है किसी के प्यार में दिल सुबह शाम, पर तुम्हें लिख नहीं पाऊँ मैं उसका नाम, हाय राम हाय राम. आणि सई म्हणाली, कान्हा किती मिस करतोस रे, या आधी पण असाच मिस करायचा का? कान्हा म्हणाला, आगाऊ I love you. Sai हसून म्हणाली, कान्हा तुला वेड लागले का? इतक्या रात्री मी कशी येणार आहे? आणि बापरे, मला तुझ्यापासून जपून राहिलं पाहिजे. वरवर दाखवतोस की तू किती संयमी आहेस, पण तू खूप वेड्यासारखा करतोस बरं का. आणि कान्हा हसला आणि बेडवर पालथा झोपून म्हणाला, ए सई, मग आणखीन एक वेडापणा करू का गं? सई म्हणाली, काय? आणि कान्हानं पटकन तिला मोबाईलवर किस दिला आणि म्हणाला, I miss you.
आणि ते ऐकून इकडे सई लाजून गोरीमोरी झाली. कानाचा कानाचा मोबाईल काढून बाजूला ठेवला आणि खूप हसायला लागली मनातल्या मनात. आणि इकडे कान्हा हॅलो हॅलो करायला लागला आणि पुन्हा वेडेपणा करत ही अशी ऐकणार नाही असं म्हणून खूप सारे किस द्यायला लागला. आणि तिला म्हणाला, मला माहीत आहे आगाऊ, तू सगळं ऐकतेस आणि जितके पण मी तुला किस दिले ना ते सगळे तू माझ्यासमोर आल्यावर मला द्यायचे आहेत. आणि सईनं आता नाही बाबा असं म्हणून लाजून फोन ठेवला. आणि इकडे सई आणि तिकडे कान्हा दोघेही जागेच राहिले एकमेकांच्या आठवणीत, त्यांना झोप येईना. मग आता अजून असेच काही दिवस गेले. कृष्णानं एका वकिलांना गाठलं आणि तो त्यांना सगळं विचारून घेत होता. प्रॉपर्टी आपल्या नावे कशी करायची, फसवून कशी करायची, ते केलं तर काय होईल, किंवा वडिलांच्या मृत्यूनंतर ही सगळी प्रॉपर्टी आपोआप मुलाची होते का, असं सगळं विचारून घेत होता. आणि त्यांना आता वकिलांना संपत्तीतला काही हिस्सा देतो असं लालच दाखवून स्वतःकडे वळवून घेतलं होतं. आणि बहुतेक श्रीचा काटा काढण्याचं किंवा त्याच्याकडून फसवून प्रॉपर्टी नावावर घेण्याचं त्याचं प्लॅनिंग सुरू होतं. मग आता आज पुन्हा सई संडे होता म्हणून कान्हाकडे आली. कान्हा उशिरा उठला होता आणि वंदना बंगल्यात गेली होती आणि ती आंघोळ करून तो आंघोळ करून टॉवेल लावून आला. आणि आता मात्र त्याला उघडा बघून सई लाजली. तिनं तिची नजर चोरली आणि तिच्यातला हा बदल बघून तो थोडा हसला आणि कान्हा लाजत नव्हता. आता त्यानं तिच्या हाताला पकडलं, तिला भिंतीसोबत दाबली, तिच्या एकदम जवळ गेला, खूप जवळ, आणि हळूच तिच्या डोळ्यात बघून तिच्या ओठांकडे त्याचे ओठ घेऊन गेला. आणि सईची छाती धडधड करायला लागली. कान्हा इतका हिंमतवान असेल असं तिला वाटलं नव्हतं. तिला तर वाटायचं तो लाजरा बुजरा आहे, पण त्याचा तो बोल्ड आणि बिनधास्त लुक आज ती बघत होती. आणि तिनं आता दोघांच्या तोंडाच्या मध्ये हात ठेवला लाजून. त्यानं आता तिचा हात भिंतीसोबत लॉक केला त्याच्या दोन्ही हातांनी आणि पुन्हा तिच्या ओठांकडे ओठ घेऊन गेला. आणि आता तिची छाती खूप धडधड करून तिचा श्वास वाढायला लागले होते. तिनं सरळ शरणागती पत्करून डोळे झाकून घेतले आणि तिचे ओठ त्याच्या ओठांसमोर घेऊन गेली. आणि कान्हा आत्ता किस करेल मग किस करेल अशी ती वाट बघत होती. आणि अचानक कान्हा हसला आणि तिने डोळे उघडले आणि तो म्हणाला, ए आगाऊ, तुला काय वाटलं मी खरंच किस करेन का? अगं गंमत केली, असं म्हणून त्यानं तिला सोडली आणि पाठीमागं वळला. सईनं सुद्धा स्वतःच्या डोक्यात टपली मारून घेतली आणि म्हणाली, मर्यादा पुरुषोत्तम, अजिबात स्वतःची मर्यादा विसरणार नाही, पण आता थांब, असं म्हणून तिनं त्याच्या खांद्यावर हात ठेवला, त्याला पटकन मागे वळवला आणि कान्हाला काही कळायच्या आत त्याच्या ओठांवर तिने पटकन ओठ टेकवले आणि I love you असं म्हणून निघून गेली. आणि ओ my God, कान्हाला तर आता हसावं की रडावं तेच कळेना आणि म्हणाला, खरंच ही मुलगी खूप आगाऊ आहे.